सरल पोर्टलवर student promotion टॅब सुरू झालेला आहे. विद्यार्थी प्रमोशन कसे करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे student.maharashtra.gov.in. 2023-24 मधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन सरल पोर्टलवर कसे करावे? सर्वप्रथम गुगलमध्ये स्टुडंट डेटाबेस असे सर्च करावे. त्यानंतर सरल स्टुडंट पोर्टलवर क्लिक करावे. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत. या सूचना वाचून क्लोजवर क्लिक करावे. या ठिकाणी 2024-25 मधील प्रमोशन सुरू करण्याबाबत सूचना दिलेली आहे. शाळेचा UDISE code, सरल पोर्टलचा पासवर्ड, स्टुडंट पोर्टलचा आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. शाळेची माहिती आपल्याला दिसत आहे. प्रमोशनमधील इयत्ता पहिली ते आठवीवर क्लिक करावे. या ठिकाणी 2023-24 मधील विद्यार्थी संख्या दिसत आहे. प्रमोशन केल्यानंतर ते सर्व विद्यार्थी 2024-25 मध्ये येतील. इयत्ता पहिलीच्या वर्गावर आपण क्लिक करूया. या ठिकाणी इयत्ता तुकडी दिसत आहे आणि प्रमोशन करावयाचा वर्ग दिसत आहे. तुकडी या ठिकाणी आपल्याला बदलता येते. सर्व विद्यार्थ्याच्या समोर प्रगत असे दिसत आहे आणि चेकबॉक्स क्लिक केलेला दिसत आहे. त्यानंतर प्रमोटवर क्लिक करावे. या ठिकाणी एका वर्गाचे प्रमोशन पूर्ण झालेले आहे. याच पद्धतीने इयत्ता दुसरीच्या वर्गाचे प्रमोशन आपल्याला करायचे आहे. विद्यार्थी संख्येवर क्लिक करावे. इयत्ता तुकडी बरोबर आहे का खात्री करावी. त्यानंतर प्रमोटवर क्लिक करावे. प्रमोशन पूर्ण झालेले आहे. त्यानंतर तिसरी, या ठिकाणी विद्यार्थी रिक्वेस्ट आलेली आहे का आपल्याला दिसत आहे. प्रमोटवर क्लिक केल्यानंतर त्या वर्गाचे प्रमोशन पूर्ण होईल. शाळेतील शेवटच्या वर्गाचे प्रमोशन या ठिकाणी करायचे आहे आणि हे सर्व विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जाणार आहेत.
प्रमोटवर क्लिक करा. सर्व विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला प्रमोशन करता येईल. प्रमोशन पूर्ण झालेले आहे किंवा नाही ते आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. रिपोर्टमध्ये प्रमोशन हा एक टॅब आहे, त्यामध्ये वर्ष निवडावे, स्टँडर्ड ऑल निवडावे आणि गोवर क्लिक करावे. या ठिकाणी आपल्या शाळेचे सर्व वर्गाचे 100% प्रमोशन पूर्ण झालेले आहे.